नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. मेफेड्रॉन विक्री करणाऱ्या नायजेरियन नागरिकाला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून 12,44,000 रुपयाचे 62 ग्रॅम मेफेड्रॉन, दोन मोबाईल संच, दुचाकी असा 12,94,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. व्हॅलेंटाईन उर्फ जेम्स इजेजा असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकातील पोलीस कर्मचारी कोंढव्यातील एलवडेवाडी भागात गस्त घालत होते. त्यावेळी व्हॅलेंटाईन मेफेड्रोन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या पथकाने कोंढवा भागात सापळा लावला. तो दुचाकीवरून तेथे आला. तो कोणाची तरी वाट पाहत थांबला होता. पोलिसांनी त्याच्या हालचाली टिपल्या. पोलिसांनी व्हॅलेंटाईनला ताब्यात घेतले. त्याची झडती घेण्यात आली तेव्हा त्याच्याकडून मेफेड्रोन सापडले. मेफेड्रोन, दुचाकी तसेच दोन मोबाईल संच जप्त करण्यात आले. तो कोणाला मेफेड्रॉन विक्री करणार होता, तसेच त्याने मेफेड्रॉन कोठून आणले या दृष्टीस तपास करण्यात येत आहे. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक निरीक्षक अनिल सुरवसे, उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, संदीप शिर्के, मारुती पारधी, विशाल दळवी, रुहाना शेख, दयानंद तेलंगे, सर्जेराव सरगर, विनायक दळवी, नागनाथ राख, विपुन गायकवाड, अक्षय शिर्के यांनी ही कारवाई केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.